रात्र पाचवी मथुरी श्यामची प्रकृती जरा बरी नव्हती राम म्हणाला आज गोष्ट नाही सांगितलीस तरी चालेल तू पडून राहा अरे आईची आठवण म्हणजे सकल दुःखहारी मलम आहे भक्ताला देवाचे स्मरण होतास त्याचे दुःख हरपते तसेच आईचे स्मरण होताच माझे आज आईची एक सुंदर आठवण आली आहे बसा सारे असे म्हणून श्यामने सुरुवात केली मित्रांनो मनुष्य गरीब असला बाहेर दरिद्री असला तरी मनाने त्याने श्रीमंत असावे जगातील पुष्कळशी दुःखे हृदयातील दारिद्र्यामुळे उत्पन्न झाली आहेत हिंदुस्थानची बाहेरची श्रीमंती सारे जग नेऊ हो। परंतु भारतीय हृदयातील थोर व अतूट संपत्ती कोणी न ने नेऊ हो। म्हणजे झाले आमच्या घरी मथुरी म्हणून एक कानपिण होती कोकणात घरोघर गर वाहीन पुरलेले असते घरी भात असते हे भात कांडून तांदूळ करावे लागतात हे काम करण्यास येणाऱ्या बायकांना कांडपिणी म्हणतात घरोघर गर कांडपिणी ठरलेल्या असतात व वंश परंपरा काम करावे असता येतात जणू वतन असते आमच्याकडे मथुरी गजरी लक्ष्मी या दोन तीन कांडपिणी होत्या मथुरीचा मुलगा शिवराम हा आमच्याकडे काम कराव्यास होता तो लहान होता दहा बारा वर्षाचा असेल मथुरी उन्हाळ्याच्या दिवसात आम्हाला पिकलेली करवंदे अळू वगैरे आणून द्यायची पिकलेली काळीभर करवंदे म्हणजे गरीब कोकणातील द्राक्षस्ती अळूसुद्धा गोडफळ आहे त्याचा रंग तकपिरी असतो आत जाड बिया असतात मथुरीच्या घरीच आळवाचे झाड होते त्यावरचे अळू फार गोड असत गरीब माणसे नेहमी कृतज्ञ ने असतात कधी पानफुलं देऊन कधी फळ देऊन ती कृतज्ञता प्रकट करतात कृतज्ञता बुद्धीसारखी थोर व सुंदर वस्तू या पृथ्वीवर अन्य नाही काग गजरे आज मथुरा नाही आली वाटतं कांडायला ही दुसरी कोण आली आईने विचारले गजरी म्हणाली मथुरीला ताप आलाय मथुरीने या चंद्रीला पाठवलं आहे आपणास कामावर जाता न आले तर दुसऱ्या कोणाला तरी ते कारावयास पाठवून ते काम अडू न देणे ही कर्तव्यबुद्धी त्या गरीब मुलकर्णीतही होती बराच आला आहे का ग ताप आईने विचारले इतक्यात मथुरीचा मुलगा शिवराम आला व म्हणाला श्यामची आई माझ्या आईला ताप आला आहे तिला बरे वाटले म्हणजे येईल कांडायला तोवर ही चंद्री येत जाईल बरे हां आई म्हणाली शिवराम काम करण्यास निघून गेला कानपिणीने भात बो मोजून घेतले आई कांडणं घालून धुणी घेऊन विहिरीवर गेली दुपारी बारा एक वाजता आमची घरातील जेवणे झाली शिवराम घरी जातो म्हणून सांगायला आला गुरांना पाणी घालतेस का शेण वगैरे त्यांचे ओढून ठेवलेस का नाहीतर गुरे पायांनी तुडवतील व त्यातच बसतील गवत घालून ठेव आई त्याला सांगत होती शिवराम म्हणाला सारे केले आता मी जातो थांब शिवराम इकडे ये आई घरात गेली व केळीच्या पानावर कडतं भात व लिंबाच्या लोणच्याची फोड असे घेऊन आली एका लहानशा गंजात तिने ताक आणले शिवराम हे तुझ्या आईला हो म्हणा म्हणावं लवकर बरी हो असे म्हणून त्याला ते सारे देऊन आई घरात गेली शिवरामने पानासकट तो भात आपल्या रुमालात बांधून घेतला व हातात गंज घेऊन तो घरी निघाला तिने सांजा झाल्या आमची शाळा सुटली परवचा म्हणत होता आम्ही गजरे ती समयी कोंड्याला पुसून नीट लख करून आईने सांगितले आमच्या घरात रात्री देवाजवळ नंदादीप असे कांडणाच्या दिवशी समई पुसायची असा रिवाज असे भाताच्या कोंड्याला पुसल्याने समई स्वच्छ होते गजरी समई पुसू लागली आई कांडणं मोजून घेऊ लागली कानपिणीस कण्या थापत वगैरे देण्यात आले थापट म्हणजे तांदूळ सडताना जो बारीक कोंडा पडतो तो कानपिणी निघून गेला शिवरामाने झाडांना पाणी घातले गुरांची दुधे काढली आईने गाईचे दूध काढले शिवराम घरी जावयास निघाला सायंकाळी आईने मला गवती चहा आणून ठेवण्यास सांगितले होते तुळशीत आले पुरलेले होते त्यातील आले उकरून काढले आई शिवरामाला म्हणाली शिवराम हा गवती चहा घेऊन जा हा आल्याचा तुकडा घे घरी काढा कर काढा कर त्यात चार धणे व पिंपळाचे पान टाक व कडत कडत आईला द्या मग पांघरून घाला म्हणजे घाम येईल व मोकळी होईल थांबव मो दोन खडी साखरेचे खडे पण देते असे म्हणून आई घरात गेली व खडीसाखर घेऊन आली शिवराम सारे घेऊन निघाला मथुरेने शिवरामाला विचारले शिवरामा हे कोणी दिले शिवराम म्हणाला श्यामच्या आईने मथुरी म्हणाली देव माणूस आहे माऊली साऱ्यांची काळजी आहे तिला मथुरीने रात्री तो गवती चहा घेतला तरी तिला घाम आला नाही तिचा ताप निघाला नाही सकाळी शिवराम पुन्हा कामावर आला शिवराम तुझ्या आईचे कसे आहे आईने विचारले कपाळ लई दुखते सारखे ठंडकते अक्षी कपाळाला हात लावून बसले आहे रात्री झोपली बी नाही त्याने सांगितले बरे आज दुपारी जाशील तेव्हा सुंट व सांबर शिंग देईल ते उगाळून तिच्या कपाळात चांगला लेप द्या म्हणजे बरे वाटेल आई म्हणाली तो जो आपल्या कामात दंग झाला शिवराम गोठ्या झाडू लागला शेणाच्या गोवऱ्या घालू लागला आई भाजी वगैरे चिरू लागली दोन प्रहर झाले शिवराम आदल्या दिवसाप्रमाणे आंब्या एवढा भात लोणच्याशी फोड घेऊन निघाला सुंट व सांबर शिंग आईने त्याच्याजवळ दिले सांबराचे शिंग औषधी असते असे म्हणतात सुंट वेखंट सांबर शिंग याचा ओढा कपाळाला दिला तर डोके दुखणे राहते इतरी कोटे दुखत असेल तर याचा लेप देतात काही दिवसांनी मथुरी बरी झाली ती फारच खंगली होती अशक्त झाली होती परंतु ती कामावर येऊ लागली पंधरा वीस दिवस ती कामावर आली नव्हती ती कांडावयाच्या आलेली पाहून आई म्हणाली मथुरे किती ग पाळलीस तू कांडण होईल का तुझ्याकडून मथुरी म्हणाली बसत उठत करू कांडण इतके दिवस अंथुरणावर पडून खाल्ले पुरे झाले हिंटी फिरती आता झाली आहे चार दिवसांनी होईल धडधापट आई तुमची माया असली म्हणजे काय उणे आहे आम्हाला आई म्हणाली अगं सारी देवाची कृपा आम्ही किती एकमेकांना पुरणार बरे पण मुलाचा भात झाला आहे तू चार घास खा त्यांच्याबरोबर म्हणजे कांडायला जरा शक्ती येईल दुपारी आज येथेच जेव पोटभर ऐकलेस ना त्या दिवशी आमच्याबरोबर मथुरी ही सकाळचे जेवली मथुरीच्या तोंडावर त्यावेळेस केवढी कृतज्ञता होती ती मथुरी आता म्हातारी झाली आहे मी एखाद्या वेळेस कोकणात आलो तर मथुरीला भेटायला जातो तिच्या तोंडावर सुरकुत्या पडल्या आहेत तरीही एक प्रकारची प्रसन्नता व वत्सलता तिच्या तोंडावर दिसते मी जाऊन पाया पडतो तर ती म्हणते अरे हे काय श्याम तिला आईची आठवण येते व ती म्हणते श्याम तुझी आई, आई असती तर तुला असा सडाफटिंग न राहू देते तुला लगीन करायला लाव लावलं असतं तिनं मेली बिचारी लवकर साऱ्यांवर तिचा लोभ अशी प्रेमळ व दयाळू आई मला मिळाली होती